Hi friends, good morning. Anita किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण बनवणार आहे गव्हाच्या कणकेचे कुरकुरीत धिरडे. इथे मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, हे एक वाटी टाकलेलं आहे, हे परत एक वाटी टाकत आहे. 2 वाटी कणिक घेतलेलं आहे. हे एक वाटी बारीक रवा आहे, हा मी इथं गव्हाच्या कणकेत घालतीये. धिरड्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, कोथिंबीर घेतला आहे बारीक कट करून आणि एक छोटा चम्मच लाल हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर हे मिश्रण आपण या कणकेमध्ये घालणार आहे. या मिश्रणामध्ये आता आपण हा कट केलेला कांदा घालणार आहे. हा कट केलेला टोमॅटो घालणार आहे. हा ठेचा घेतलेला आहे आपण, हा पण इथे घालणार आहे आणि हा कट केलेला कोथिंबीर हा पण इथे आपण याच्यामध्ये घालणार आहे. आता चवीपुरतं मीठ घालणार आहे. इथे मी 2 चम्मच, छोटे 2 चम्मच मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. थोडीशी रंगासाठी आपण अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि थोडासा अर्धा चम्मच हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच आपण इथे जिरे घालणार आहे. हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालत. याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपण या मिश्रणामध्ये इथे थोडं थोडं पाणी घालत हे एकजीव करून घेतलेलं आहे. इथे इतकेच मला 4 वाटी ते 5 वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. दुप्पट ते तिप्पट आपल्याला इथे पाणी लागतं, कारण हे एकदम पतलं करून घ्यावं लागतं मिश्रण. आणि याच्यात जो आपण बारीक रवा घातलेला आहे तर तो फुलल्यानंतर हे मिश्रण आणखी थोडं घट्ट होणार आहे. या मिश्रणामध्ये आपण एक वाटी रवा जो घातलेला आहे त्याच्यामुळे ही धिरडी कुरकुरीत बनतात आणि धिरड्याला टेस्टसुद्धा छान येते. तर हे मिश्रण आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया. धिरड्यासोबत आपल्याला लागणारी चटणी, तर आपण इथे नारळाची नाही, शेंगदाण्याची नाही, तर आपण इथे दही घेतलेलं आहे. तर दह्याला आपण छान तडका देणार आहे. धिरड्यासोबत हे छान लागतं आणि खायला पौष्टिक पण असतं. चला तर मग तडक्याला सुरुवात करूया. तर इथे आपण हे दही घेतलेलं आहे 2 वाटी. या दहीला आपण तडका देणार आहे. तडक्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण कट करून कोथिंबीर घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि तडक्यासाठी आपल्याला जिरं, मोहरी आणि मीठ बस एवढंच लागणार आहे. तर हे दही आपण इथे थोडंसं पाणी घालून याला छानपैकी फेटून घेणार आहे. अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. हे दही आपण इथे छान फेटून घेतलेलं आहे. हे बघू शकता, फेटल्यानंतर किती छान दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण थोडी साखर घालणार आहे. हे बघू शकता, अर्धा चम्मच साखर, ज्याने की आपला तडक्या दह्याला खूप छान छान टेस्ट येते. हे बघू शकता. चला आपण आता त्या दह्याला तडका देणार आहे. इथे गॅसवर आपण तडका पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता इथे आपण तडक्यासाठी मोहरी घालूया. अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, चिमूटभर हिंग आणि ह्या 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या. आता इथे आपण गॅस बंद केलेला आहे, कारण आपण इथे आता थोडं लाल तिखट घालणार आहे. तर लाल तिखट आपलं जळू शकते, त्याच्यामुळे आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण लाल तिखट थोडं घालणार आहे. हा तडका आता आपण इथे दह्यामध्ये घालणार आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे दही तडका. अशा प्रकारे आपल्याला ही दही तडका चटणी या कुरकुरीत कुरकुरीत धिरड्यासोबत आपल्याला ही खायची आहे. चला तर मग आता धिरडे बनवायला सुरुवात करूया. याच्यामध्ये आपण हा थोडा कट केलेला कोथिंबीर घालणार आहे. बघू शकता आपला दही तडका किती सुंदर दिसत आहे. इथे गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला छान गरम झालेला आहे. इथे थोडं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपले धिरडे हे चिपकणार नाही, इझी निघते. चला धिरडे टाकूया छोटे छोटे, एक एक करून अशा प्रकारे.
बघू शकता, असे छोटे छोटे टाकायचे आहेत, म्हणजे जेणेकरून लवकर होतील आणि कुरकुरीत सुद्धा बनतील. अशा प्रकारे गॅस आपल्याला मीडियम हीटवर ठेवायचा आहे. असं थोडं थोडं फैलून घ्यायचं आहे, थोडं प्रेस करायचं आहे, जास्त नाही. अशा प्रकारे बघू शकता आपली धिरडे किती सुंदर झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला असे पलटून टाकायचे आहे, जेणेकरून दुसरी साईड पण छान कुरकुरीत झाली पाहिजे. बघू शकता किती सुंदर अशी आपली ही धिरडी झालेली आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला सर्व धिरडी बनवून घ्यायची आहे. सर्व धिरडी आपली बनवून झालेली आहे. ही धिरडी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता. आलेल्या पाहुण्यांसाठी नाश्ता पण हा झटपट बनवू शकता. नक्की करून बघा, खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे आणि झटपट बनणारी आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. Thank you.